प्रा. मोहन वनखंडे यांच्यावर शिवसेनेच्या नेतृत्वाने दिली महत्त्वाची जबाबदारी. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व शिवसेना पक्ष प्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार मोहन वनखंडे सर यांची शिवसेना पक्षाच्या प्रभारी महानगर प्रमुखपदी नेमणूक करण्यात आली. त्या अंतर्गत दिलेले कार्यक्षेत्र सांगली, मिरज व कुपवाड महानगरपालिका तसेच कवलापूर, मालगाव, म्हैसाळ व भोसे जिल्हा परिषद गट असे आहे. या निमित्ताने उदयजी सामंत साहेब, मंत्री, उद्योग विभाग, महाराष्ट्र राज्य यांनी मोहन वनखंडे सर यांना पुष्पगुच्छ देऊन मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसेच शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब यांच्या हस्ते निवडीचे पत्र व शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत महानगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी मोहन वनखंडे सर आणि सर्व शिवसैनिकांना प्रेरणादायी शुभेच्छा दिल्या. या नियुक्तीमुळे सांगली, मिरज व कुपवाड परिसरातील शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. Artharajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.